नमस्कार मित्रांनो, तर माऊलीसाठी जो CPU आणला आहे तो ह्या बॉक्समध्ये. आता आपण मॉनिटरची पण अनबॉक्सिंग केली, तो पण तुम्हाला दाखवला. आणि त्याच्यानंतर माऊलीसाठी रेसिंग व्हील घेतलं आहे G29, त्याची पण अनबॉक्सिंग केली, तो पण व्हिडिओ तुम्ही बघितला असणार. तर मित्रांनो, हा जो CPU घेतला आहे हा खूप जड आहे, हेवी आहे एकदम. बघू आता आपण कसा आहे हा CPU. ओ बाबा, बस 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 बस. तर हे बघा, आता आपण हा बॉक्स खोलला आहे, काढूया या CPU ला बाहेर.
पप्पा.
हे बघा, टन टन. किती मोठा CPU बघा, लांबी रुंदी याची बघा, एवढा जड आहे ना की बस.
हा ना पप्पा, व्हाईट कलर मध्ये लय भारी दिसतोय.
तर बघा मित्रांनो, हा CPU आहे आणि व्हाईट कलरचा आहे हा. त्याच्यानंतर ह्या बाजूने काच आहे, ह्या बाजूने काच आहे. वजन आहे ना कमीत कमी 20 किलोच्या वरच वजन आहे, इतका हेवी आहे हा. तर मित्रांनो, आता आपण आहे ना हा CPU या टेबलवर ठेवायचा आहे आपल्याला, आणि मग आपण तिथं जोडून घेऊ व्यवस्थित आणि चालू करून बघू कसे लाईट लागतात ते. चला, आता आपण हा CPU या ठिकाणी जोडलाय, हा मॉनिटर पण इथं जोडलाय. त्याच्यानंतर आपण या मॉनिटरच्या पाठीमागे ना एक UPS पण आणलेला आहे, एकदम मोठा आहे तो पण, कारण की लाईट जर गेली तर कमीत कमी 5-7 मिनिटं कवाय ना तो बॅकअप देतो. तर आता आपण हा CPU चालू करून बघू.
साई बाबा की.
जय. हा UPS आहे, याचं हे बटन आपण चालू करू.
हो.
तर हे बघा, हे चालू झालं. हे बघा,
ही वाव, किती भारी चालू झाले हो.
भारी आहे ना? हे बघा, याच्यामध्ये वेगवेगळे पंखे बघा, 10 पंखे बरं का, सगळे 10 पंखे, आणि ते पण वेगवेगळ्या कलरचे. म्हणजे इथून आपण हे LEDचं बटन आहे, इथून दाबलं, हे बघा इथं लगेच कलर चेंज झाला बघा हा. अजून आपण इथून आपण दाबलं बटन का इथं झाला हा चेंज कलर लगेच. हे बघा, आपण हा दाबला, हे बघा दाबला, हे बघा दाबला.
पप्पा.
तर हा रेड कलर खूप भारी वाटतो मला, तर हाच ठेवू आपण. आता हे मॉनिटर चालू करायचं मित्रांनो आता आपल्याला. तर जय श्रीराम. तर मित्रांनो, फायनली हा मॉनिटर सुद्धा चालू झाला बघा. असूसचा बँक्यू कंपनीचा आहे हा मॉनिटर, तो सुद्धा चालू झालेला आहे. तर हे गेमिंग सेटअप आहे, त्याच्यासाठी हे बघा किती बॉक्स आहे इथं, खूप सारे बॉक्स आहे, खूप पसारा झाला या रूममध्ये पण. काही बॉक्स बाहेर ठेवले, हे बघा इकडं पण बॉक्स आहे हे. तर मित्रांनो, आपण हे चालू केलं खरी, पण एक गोष्ट अशी विसरलो की हे कीबोर्ड माऊस याला जोडायचंच राहून गेलं बघा. हा इकडे माऊस,
ओ पप्पा, माऊ.
हा उंदीर पण आहे, इकडे ठेवू हा उंदीर
उंदीर.
आणि हा कीबोर्ड. तर चला आपण याला बाहेर काढू आपण.
उंदीर. द्या इकडं म्हातारे.
किती सुंदर असा कीबोर्ड आहे हा. तर हा कॉम्बो किट घेतलेला आहे, कीबोर्ड आणि माऊस. तर म्हटलं हा पहिले ऑपरेट करून बघू, व्यवस्थित वाटलं तर ठीक, नाही तर आपण याला चेंज करणार आहे. आणि हा माऊस पण बघा, गेमिंगचा माऊस आहे हा पण.
तर बघू, हा पण ऑपरेट करून बघणार आहे. व्यवस्थित चालला तर ठेवू, नाही तर पुन्हा हा पण चेंज करणार आहे आपण.
पप्पा, एकदा चालून पाहू का मी?
हा कीबोर्ड पण जोडला, हा माऊस पण जोडलाय, तर त्याचे पण हे बघा या ठिकाणी लाईट लागलेत. तर आता बघू, आता हे बघा कीबोर्डचा पण लाईट बघा, मल्टी कलर लाईटिंग आहे.
पप्पा
हां,
एकदा असं चाल, असं बी चालवते का? असं वळवता येतो का बिना स्टेअरिंगचं?
कीबोर्डवरून येतं ना, मग आपल्याला याच्यावर पण खेळता येतात गेम.
पप्पा, पण बिना स्टेअरिंगचं करता येतं का बाजूला?
मग मग
बिना स्टेअरिंगचं मग मी एकदा करू. अरे यार, चाललं काय?
हे चालू आहे ना अजून. तर मी फोन केला होता ज्यांच्याकडून हा PC घेतला, पूर्ण हे सेटअप घेतला त्यांना, तर ते म्हणे हे अपडेट होऊ द्या म्हणे, ॲटोमॅटिक अपडेट होईल, त्याच्यानंतर ते चालू होऊन जाईल.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.